नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला अखेर कुणी रोखली या ठिकाणी कांदा बाजार भावातील तेजी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला अखेर कुणी रोखली या ठिकाणी कांदा बाजार भावातील तेजी. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झालाय की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला अखेर कुणी रोखली या ठिकाणी कांदा बाजार भावातील प्रचंड तेजीची शक्यता. जर आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच सवाल उपस्थित झाला असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. चॅनलला आणखीन आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल कराच, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांदा बाजार भावातील प्रचंड तेजीची शक्यता. जर आपल्या सर्वांना या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असतील तर या ठिकाणी काही घडामोडी लक्षात घ्याव्या लागतील. लक्षात घ्या मित्रांनो, आपण जर 15 ऑगस्ट नंतर बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली आणि कांदा बाजार भावात 2-3 दिवसासाठी तेजी आली. पण पुन्हा बांगलादेशची कांदा खरेदी बंद झाल्यानंतर मात्र कांद्याचा बाजारभाव हा दबावातच आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, खऱ्या अर्थानं बांगलादेशची खरेदी बंद झाल्यामुळे कांदा बाजारभावात दबाव आहे.
पण दुसरीकडे एवढंच सत्य आहे का? तर नाही मित्रांनो, हे एक कारण आहे की ज्यामुळे कांदा बाजारभाव दबावात. पण याचबरोबर मित्रांनो, सध्या कांद्याचा बाजारभावात दबावात आणण्यामागचं षडयंत्र सुरू आहे, कारण व्यापाऱ्यांकडे सध्याच्या कंडिशनला कांदा हा उपलब्ध नाही आणि म्हणून व्यापारी मोठ्या प्रमाणात कांदा त्यांच्यापाशी कशी येईल याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि याच्यामुळंच दर दिवशी नवनवीन पिल्लू सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी व्हायरल केलं जाते. त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं बाजारभाव दबावात राहतील याबद्दल एक त्या ठिकाणी जी असणारी सायकल आहे तीच काम करते असं म्हणायला हरकत नाही. आणि बांगलादेशमुळं कांदा भाव दबावात आहे मान्य आहे, पण मोदी सरकारने कांदा विक्री सुरू केली आणि त्याच्यामुळं कांदा बाजारभाव घसरत आहेत, हा सुद्धा या ठिकाणी जो आहे तो व्हायरल केलेला मुद्दा आहे. म्हणजे अशा असणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी एकत्रित करून संघटितपणे व्हायरल केल्या जात आहेत आणि याच्यामुळं सध्या कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे. म्हणजे कुणी रोखली कांदा बाजारभावातील तेजी, तर लक्षात घ्या या ठिकाणी व्यापाऱ्याच्या षडयंत्राने रोखल्या गेली आहे कांदा बाजारभावातील तेजी. पण या ठिकाणी टेन्शन घेऊ नका, कारण 15 सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी एकीकडून सुरू होईल, तर दुसरीकडे खरीपचं कांदा उत्पादन कमी आहे, तिसरीकडे देशातील मागणी वाढायली, चौथीकडे देशात कांद्याचा शिल्लक साठा निच्चांकी स्तरावरती पोहोचलाय. म्हणजे 15 सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव वाढण्याची दाट शक्यता असल्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 15 सप्टेंबर नंतर सुरुवातीला 2000 व त्यानंतर 2500 पार जाताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचं समीकरण कसं साधायचं, तर लक्षात घ्या, 2000च्या वर कांदा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे होईल आपला फायदा. पण समोर बिहारच्या निवडणुका आहेत, बाजारभाव सरकार नियंत्रणात ठेवणार म्हणजे प्रचंड तेजी येईल याची अपेक्षा इथं नाहीये. म्हणून 2000च्या नंतर आपण झटपट झटपट कांदा विक्री त्या ठिकाणी करायला पाहिजे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग नक्की कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.